नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. शहरवासियांची निस्वार्थपणे जनसेवा करणाऱ्या वैशाली सतीश सावंत यांना प्रभाग क्रमांक दोन मधून मतदारांनी बिनविरोध करा. ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण. सर्वसामान्यांची अहोरात्र कामे करून पक्ष पार्टी विरहित सतीश सावंत यांनी शहरवासियांची निस्वार्थपणे जनसेवा करून सांगोला शहराचा विकास चांगल्या प्रकारे करून शहरवासियांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांनी वैशाली सतीश सावंत यांना बिनविरोध निवडून द्यावे असे आवाहन आधुनिक सांगोल्याचे शिल्पकार, ज्येष्ठ विधिज्ञ व सांगोला नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष ॲडव्होकेट पृथ्वीराज भाऊ चव्हाण यांनी केले आहे. हल्लीच्या राजकीय वातावरणात पक्ष फोडाफोडी, पक्षांतर व पक्ष बदलणे अशा प्रकारात वाढ होत चालली आहे. ही लोकशाहीच्या मूल्यांना धोका आहे. पक्ष, पार्टी, जातपात विरहित शहराची निस्वार्थपणे सेवा करणाऱ्या उमेदवार सदस्यांची जनहिताच्या दृष्टीने शहराला आवश्यकता आहे. दोन हजार सोळा साली सांगोला नगरीचे संपादक मतदारांच्या जोरावर अपक्ष निवडून लढून निवडून आले होते. त्यांनी सांगोला शहराची नागरिकांची उत्तम प्रकारे जनसेवा केली. अहोरात्र जनतेचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवले आहेत. पूर्व भागाच्या विकासात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांची प्रचिती व अनुभव मलाही आल्याचे ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण भाऊ यांनी सांगून आता वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी धर्म, पक्ष, पात, पंथ, भाषा या सर्वांच्या पलीकडे जाऊन निर्भय व जनकल्याण करणारे लोक पुढे यावेत असे मला विचारात सतत वाटत आहे. प्रभाग क्रमांक दोन हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. यामध्ये वैशाली सतीश सावंत या निवडणुकीत कसोटीला उतरणार आहेत. सतीश सावंत हे चोवीस तास जनसेवा करीत आहेत. शहरवासियांचे प्रश्न पोटतिडकीने सोडवत आहेत. शहरवासियांच्या प्रश्नांची व शहराच्या विकासाची त्यांना जाण आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील मतदारांनी जनसेवा करणाऱ्या उमेदवार वैशाली सतीश सावंत यांना बिनविरोध निवडून देऊन इतिहास घडवावा. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे कळवळाच्या जाती लाभे भिन्न करती प्रीती हा अभंग त्यांनी खरा करून दाखविला आहे. आता या त्र्याण्णव्या वर्षी मला या वयात सर्वच प्रश्न सारखेच आहेत. शहराचा भविष्यात चांगला विकास व्हावा, शहरातील नागरिकांचे प्रश्न सोडवून त्यांना प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी बिनविरोध निवडून द्यावे असे आवाहन ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण यांनी करून निवडणुकीला शुभेच्छा दिल्यात. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.